नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुरुम या ठिकाणी आवक आलेली अठरा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोट जिल्हा अकोला येथून आवक आलेली दोनशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली आहे नऊशे पंधरा क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली दोनशे बारा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.